नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आलतो आम्ही शाहीन बिछायत केंद्र सुलतानपूरला. ताई साहेबांना भेटून आता खूप असा आनंद झाला. त्यांनी आपल्याला भांड्यासाठी बरीच अशी मदत केलेली आहे. त्यांनी आपल्याला भांड्यासाठी डिस्काउंट दिलेला आहे. ते तुमच्या गावासाठी काही बी कार्यक्रम असेल तर कधी बी भांडे न्यायला तुम्हाला कमीत कमी दरात भांडे इथं भेटतात. खरोखर ते बोलले तशाच दरात इथं भांडे भेटतात. त्याच्यामुळे आम्ही आज तुम्हाला एकच सांगू शकतो की तुम्हाला जर भांडे लागत असेल तर एकदा शाहीन बिछायत केंद्राला भेट द्या. कसं नाद नाही करायचा ताई साहेबांचा. भांडे, गाद्या, चटया, कढया, फडया सगळं ट्रॅक्टर मध्ये टाकलेलं आहे. ट्रॅक्टर लोड केलेलं आहे. आता आम्ही निघलेलो आहे. कसं साई साहेब म्हणतील तसं लावा ताकद.